Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Pravinda, ए प्रवीणदा.
एक चांगला कीपर जो श्रेयस मेडिकल यांना लाभलेला आहे. पुढचा अवॉर्ड द्यायचा आहे. जबरदस्त टाळ्या वाजवायचे. एक चांगल्या कर्णधार पदाची दोन कौशल्य, बॅट्समन, बॅटिंग, बॉलिंग व कॉम्बिनेशन सगळ्यांना घातले नाही, त्यामुळे त्यांचं हे करून येणार नाही. त्यांनी भाग घेतला, चांगला खेळ केला. पुढचा
सूरज राजपूत यांनी मालक पप्पू दादा यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. कुंदन बनसोडे गवळी सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो. अनिकेत मेत्तर, अनिकेत मेत्तर mvpl चांगलं सहकार्य लागलेलं आहे. स्वस्तिका केरडे यांचा सत्कार करण्यासाठी भरून ग्राउंडसाठी मदत केलेली आहे ते चंदू याने स्वस्तिक यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर करण्यासाठी मी आमंत्रित करतो प्रवीण पाटील हजारी यांचा सत्कार करण्यासाठी राकेश सावंत वकील, लाईट सहकार्य सलीम हजारी, रोशन बटू सावंत, बटू सावंत आहे का? यांचा सत्कार मी गौतम तराळ यांना करण्यासाठी आमंत्रित केले. त्यानंतर सेन मारण्यापर्यंत अखिलचं सहकार्य लाभलेलं आहे. पप्पूदा यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित केले संदीप नल्लवडे. कोण राहिले असतील तसे
उपस्थित झालेले आहेत, त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. फायनल सर्व
सत्कार करत आहेत अतुल आकिवाटे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील चौगले उर्फ
पण त्यांनी चांगला प्रतिसाद, आपला सहकार्य कमिटीला दिलेला आहे. त्यांचं सुद्धा टाळ्या वाजवा की साहेब, टाळ्या वाजवा साहेब.
अमित जरासं माग जरा.
आनंद जाधव जाकी एक मिनिट थांबा, एक मिनिट. पण चाहते जास्त आहेत वाटतं, त्यामुळे दंगा जोरात चालू आहे. आणि जबरदस्त खेळ केलेला आहे ते सरपंच वॉरियर संघानं द्वितीय क्रमांक पटकावलाय. गेल्या हंगामात या टीमनं एक नंबर जिंकलेला होता. या हंगामातील विजेता संघ श्रेयश मेडिकल वॉरियर्स ते टाळ्या सगळ्यांनी चांगला खेळ करून या स्पर्धेचा टाळ्या वाजवायचे. संघ एक एक खाली, एक एक राजू खाली. टाळ्या वाजवायचे. 1 2 3 टाळ्या. एक चांगल्या प्रकारे ही स्पर्धा पार पडलेली आहे. व्यक्त करतो.